बघा, गळ्यापर्यंत पाणी आल्यावर हे क्लीन चिट देणारे आहेत ना, ते सुद्धा अजित पवार यांना वाचवू शकणार नाहीत. आणि दिल्लीवरून आदेश आल्यावर तर ते काहीही करू शकत नाहीत. मित्र हो, हो पार्थ पवार म्हणजे पार्थ अजित पवार यांचा जमीन घोटाळा बाहेर आल्यावर तो दाबण्यासाठी तो व्यवहारच रद्द करण्याचा सगळा आटापिटा केला, प्रयत्न झाला, खटाटोप केला आणि त्यासाठी बेचाळीस कोटी रुपयाचा दंड ठोठावण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. या सगळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारवरच विश्वासार्हतेचं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. तसं तर देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बरंच काही बोललं जातं. देवेंद्र फडणवीस म्हणजे बघा, विरोधकांच्या लहान सहान गोष्टी सुद्धा मोठ्या करून सांगतात, पण त्यांच्या किंवा त्यांच्या मित्रपक्षातील नेत्यांच्या कितीही मोठ्या भानगडी चव्हाट्यावर आल्या, उघड्या पडल्या, बोंबा बोंब झाली तरी सुद्धा ते कुठल्याही चौकशीच्या आधी स्वतः क्लीन चिट देऊन टाकतात. मग मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट दिल्यानंतर त्यानंतर त्या चौकशा नेमून उपयोग काय, रिझल्ट काय येणार त्या चौकशीचा उघड आहे. अहो, ही लोकशाही आहे हो, इथं हुकुमशाही सारखं आदेश देऊन नाही चालत. पण देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये तर सगळं तसंच घडतंय ना. काही केलं तरी आपलं काहीही होत नाही. अखेरच्या क्षणी फडणवीस क्लीन चिट देऊन टाकतात आणि आपल्याला पवित्र करतात, शुद्ध करतात. याची जाणीव अर्थातच तशी भावना सुद्धा माहितीतल्या काही नेत्यांची झालेलीच आहे. अजित पवार तर बघा आता सांगू लागलेत उघडपणे, आपल्यावर सिंचन घोटाळ्यापासून अनेक आरोप झाले गेल्या कित्येक वर्षात, पण कशात सुद्धा काही सिद्ध झालं नाही. <laughs> अर्थातच अजित पवार जर भाजपासोबत गेले नसते तर काय झालं असतं याचा अंदाज सर्वसामान्यांना सुद्धा आहे. पण कदाचित आता भविष्यात अजित पवार मोठ्या अडचणीत सुद्धा येऊ शकतात, कारण सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी आता सरकारकडे नव्हे तर थेट न्यायालयाचा पर्याय निवडला. पार्थ पवार जमीन प्रकरणी दिल्लीवरून सुद्धा काही हालचाली सुरू झाल्याची चर्चा आता आहे. अजित पवारांच्या सगळ्या केसेस सध्या दाबण्यात आल्या, पण त्या पुन्हा खोलण्यासाठी अंजली दमानिया आता हायकोर्टात अर्ज दाखल करणार आहेत. सिंचन घोटाळा, राज्य सहकारी बँक घोटाळा यांच्या सुनावणी तर सध्या बंद आहेत. त्यापैकी काही फाईल सरकारनं क्लोज करून टाकलेल्या आहेत, पण त्या सुद्धा पुन्हा उघडाव्यात ही मागणी अंजली दमानिया हायकोर्टात करणार आहेत. त्यामुळं अजित पवारांच्या जुने केसेस सुद्धा आता उघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. देवेंद्र फडणवीस अजित पवारांचे मित्र असल्यामुळं त्यांनी अजित पवारांवरच्या केसेस दाबून ठेवल्या. त्यांच्यासारख्या नेत्याकडून ही अपेक्षा नव्हती, परंतु फडणवीस यांनी केस दाबल्यामुळे त्या तशाच दबून राहतील अशी आता शक्यता नाही, कारण हायकोर्टामध्ये आम्ही त्या सगळ्या केसेसच्या संदर्भात दाद मागू आणि त्या पुन्हा खुल्या करू असं अंजली दमानिया यांनी अगदी निक्षून सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फडणवीस सरकारवर उडलेले पार्थ पवार जमीन घोटाळ्याचे डाग पुसण्यासाठी अजित पवारांचा राजीनामा घ्यावा, पार्थ पवार यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करावं, यासाठी थेट दिल्लीवरून हालचाली होत असल्याच्या बातम्या आता बाहेर आलेल्या आहेत. या बातम्या वेगवेगळ्या मराठी माध्यमांनी दिल्या आहेत, ही लक्षात घेण्याची बाब आहे. त्यामुळे आता अजित पवारांना एकतर उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागू शकतो किंवा महायुतीत राहायचं की नाही याचा विचार होऊ शकतो. अर्थातच महायुतीच्या बाहेर पडणे त्यांच्यासाठी सध्या तरी कठीण आहे, पण वाढता असंतोष आणि महायुतीचे होत असलेली बदनामी याचा विचार करता तूर्त तरी अजित पवार सरकारच्या बाहेर जातील, म्हणजे राजीनामा देतील उपमुख्यमंत्री पदाचा, एवढा तरी तर्क लावला जातोय. क्लोज झालेल्या किंवा थांबलेल्या चौकशाची सगळी प्रकरणं न्यायालयामधून पुन्हा उघडली गेली तर तर मात्र अजित पवार यांना वाचवणार कोण, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, गळ्यापर्यंत पाणी आल्यावर हे क्लीन चिट देणारे आहेत ना, ते सुद्धा अजित पवार यांना वाचवू शकणार नाहीत आणि दिल्लीवरून आदेश आल्यावर तर ते काहीही करू शकत नाहीत. सध्या तरी अजित पवार यांचा राजीनामा होण्याची वेळ आलेली आहे. पाहूया काय होतंय ते. भेटू पुन्हा. नमस्कार.